नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 December 2024, वार शनिवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा निलाव बघण्यासाठी. आवकेचा विचार करता मित्रांनो, दोनच लाईनी, 2 ते 2.5 लाईनीची आवक आहे. एक ट्रॅक्टरची आणि एक पिकअपची आणि एक अर्धे पिकअपची, अजून अशा 2.5 लाईनीची आवक आहे. बघू आत्ताची सरासरी काय निघाली. सकाळचा पण व्हिडिओ टाकला मित्रांनो आपण आणि हा दुपारचा व्हिडिओ आहे 4 वाजता. बघू आजचे 100 किलोसाठीचा 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव निघाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तुम्हाला या चॅनलवरती टोमॅटोचे, कांद्याचे सकाळचे आणि दुपारचे व्हिडिओ अपडेट मिळत जातील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय काय बघायला उन्हाळा कांदा? 4500 रुपये. कुठला कांदा आहे? निफाड जळगाव. ठीक, चालेल, 4500 रुपये. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये, सुपर रेड कलरमध्ये. काय बघायला काका, काय गेला? 3210 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर साईज. काय बघायला दादा? काय दादा? 3202 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? हा, नांदुर्डी. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता, मीडियम मध्येच हा आपण. काय बघायला काका? 3200 रुपये. कुठला कांदा आहे? हा, वनसगाव. मीडियमच क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर साईज मध्ये. काय बघायला दादा? 3300 रुपये. काय गेला दादा? हा, 3200 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे? रेडगाव. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा? 3170. कुठला कांदा आहे? ठीक आहे, चांदवड. ओके. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर साईज मध्ये, रेड कलर मध्ये. काय बघायला काका? 3901 रुपये जाईल. कुठला कांदा काका? 3951 रुपये, भरवीर. लाल कांदाच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा?
3226.
3226 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? शेलूपुरी. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर चांगला आहे, वाळलेला कांदा आहे. काय बघायला काका? 3300 रुपये जाईल. कुठला कांदा काका? पिंपळगावचा. हा काय गेला काका? हा पण 3300 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघेल दादा गोल्टी? 1800 रुपये. कुठली गोल्टी? चांदवड. 4500 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर साईजमध्ये आणि क्वालिटीमध्ये.
शेतकरी पण दाखवा.
कुठले दादा?
चिंचोले.
चिंचोल्याचा माल आहे. ठीक आहे. व्हरायटी कोणती याची? उळं कोणतं होतं?
व्हरायटी इथे चायनामध्ये घरगुती तयार केलेलं.
चायनामध्ये घरगुती तयार केले. ठीक आहे, चालेल चला. चिंचोल्याचं आहे. काय झाले? 4500.
गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर साईजमध्ये. काय बघेल दादा? 2700 रुपये. कुठली गोल्टी काका?
चिंचोले.
चिंचोल्याची का? हो. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियममध्येच आहे. काय बघायला दादा?
3400.
3400 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
वडाय नाही.
वडाळी नाशिक. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. 3000 रुपये जाईल.
65.
3065. कुठला आहे कांदा?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगावचाच आहे का? ठीक. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. त्याला 3400 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? कान मंडळाचा. ठीक. गोल्टी मित्रांनो, चोपडी गोल्टी लाल कलरमध्येच. काय बघितली काका गोल्टी? 2000 रुपये. कुठली गोल्टी? हां, तांगडी. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियममध्ये कांदा आहे, क्वाल्टामध्ये. काय भाव गेला काका? काय गेला?
3300.
3300 रुपये. कुठला कांदा आहे?
आपलं चांदवड.
चांदवड. हा काय भाव गेला काका?
38.
3800 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. कुठला कांदा आहे काका?
खडक मारा.
खडक माळेगाव. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेला काका?
4052.
4052 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
रेडगाव.
रेडगावचा. ठीक. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज पण मोठी, लाल कलरमध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
39 गेला ना?
3900 रुपये. कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा कांदा आहे, 3900 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आपण रेड कलरमध्ये. काय भाव गेला काका? 3851 रुपये. ठीक. खादे मित्रांनो 950 रुपये जाईल. कुठली खादे दादा? कुठली खादे? मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. काय बघायला दादा? 3400 रुपये जाईल. ठीक. कुठला कांदा? वडाळी भुई. सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे, कलर पण चांगला आहे आणि साईज मोठी मध्ये. काय बघायला काका? काय गेला?
हा गेला 3712.
3712. कुठला कांदा आहे?
चिंचोल.
चिंचोल्याचा, 3712. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा मोठ्या साईज मध्ये.
3690.
कुठला कांदा आहे दादा?
8000.
काय भाव गेला? काय गेला?
3690.
3690 रुपये. ठीक आहे, 3690. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर साईज मध्ये मोठा कांदा आहे रेड कलर मध्ये. काय बघायला काका?
3900.
3900, 3930 रुपये. ठीक आहे, चालेल. काय बघायला काका?
3980.
3980 रुपये. कुठला आहे कांदा?
चिंचोली.
चिंचोल्याचा. ठीक. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये. काय बघली काका ही?
2770.
2770 रुपये गोल्टी. कुठली गोल्टी? गोल्टी कुठली?
चिंचोले, चिंचोले.
चिंचोल्याचीच आहे का? ठीक आहे, चालेल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे सुपर साईज मध्ये. काय बघायला दादा?
3663 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? बोकडदऱ्यात. काय बघेल दादा ही?
हे गेले ना 4055.
4055. कुठला कांदा आहे?
कानमंडळ.
कानमंडळ. सुपर साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, बिग साईज कानमंडळ आहे ना?
39.
कुठला कांदा आहे काका?
कानमंडळ आहे.
काय भाव गेला?
3926.
3926 रुपये जाईल. ठीक आहे, चालेल. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव गेली काका ही?
2700 रुपये.
2700 रुपये गोल्टी जाईल. कुठली गोल्टी? कानमंडळ आहे. काय भाव गेली दादा गोल्टी? 2551 रुपये. कुठली गोल्टी? शिंदबायळ. ठीक. लाल कांद्याची खाद आहे मित्रांनो. काय भाव गेली काका? 500 रुपये जाईल. कुठली खाद इथली? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काय बघाल दादा? 3500. ठीक. कुठला कांदा आहे? आंदरसूल. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मोठ्या साईजमध्येच कांदा. काय बघायला दादा? 4000 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? जळगाव निफाड. ठीक. येवला. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, एक सारखा कांदा. काय बघायला दादा आज? बोला ना. 4000 गेला का? ठीक आहे चालेल. हा ओके, धन्यवाद. काय भाव गेला?
3965.
3965 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
आंबेगाव.
आंबेगाव. सिंदर का? येवला का? ठीक आहे चालेल. काय बघायला काका आज?
3781.
3781 रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे काका?
ब्राह्मणगाव, वनसगाव ब्राह्मण.
ओके चालेल, धन्यवाद. हलका आहे मित्रांनो थोडासा कांदा. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. काय बघायला काका?
1200 रुपये.
1200 रुपये. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काय बघायला काका? 3600 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? चिंचोल्याचा आहे. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये आणि एक साईज कांदा आहे. काय बघायला दादा? काय गेला? 3499. कुठला कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. 3499 रुपये जाईल. ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा आहे सुपर मध्ये. काय बघायला काका?
अहो, आज आता दुसऱ्या लाईनीला शेवट आलो.
3400, 3402 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे? सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे. काय बघायला काका? गोल्टी काय भाव गेली?
गोल्टी 2000.
2000 रुपये. ठीक. कुठली गोल्टी?
तांगडी.
टांगडीची. ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी संध्याकाळचे मार्केट आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती सकाळचे आणि दुपारचे कांद्याचे आणि टोमॅटोचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवरती अपडेट राहा. धन्यवाद.